सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार. सर, आजची महत्वाची अपडेट पाहण्यासाठी लाडक्या बहिणींनो तयार राहा, कारण आजची आपण सर्वात मोठी अपडेट तुमच्यासाठी आणलेली आहे. कारण लाडकी बहीण योजना आहे, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे घ्यायचे आहेत तर अपडेट या तुम्हाला बघावंच लागेल, कारण आजची अपडेट अतिशय महत्वाची अपडेट असणार आहे. तर बघा, लाडकी बहीण योजना संदर्भात आज आपण महत्वाचं अपडेट बघणार आहोत. दोन जानेवारी दोन हजार पंचवीस ही सर्वात मोठी अपडेट आहे. एकवीसशे रुपये वा-, वाटप तर होणारच आहे, सोबत लाडक्या बहिणींसाठी तीन हजार रुपये आणि दहा हजार पाचशे रुपये मिळत आहे. तर नेमका तीन हजार दा-, तीन हजार रुपये आणि जे काही एकवीसशे रुपये, तीन हजार, दहा हजार पाचशे रुपये हे कोणाला मिळणार आहेत या संदर्भात आपण माहिती बघत आहोत. लाडकी बहीण योजना संदर्भात अतिशय, अ, महत्त्वाची अपडेट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओला लाईक आत्ताच करून द्या, कारण तुम्हाला आज मी सांगणार आहे तीन हजार रुपये, दहा हजार पाचशे रुपये नेमका कोणाला मिळणार आहे. अ, महिला व बाल विकास मंत्रालयाचे खात्याचे अधिकारी अदिती तटकरे यांनी सर्वात मोठी अपडेट तुमच्यासाठी दिलेली आहे. सोबत मकर संक्रांतीचा तुम्हाला एकवीसशे रुपये सुद्धा येणार आहेत. सर्वात आधी आपण पाहूया याबद्दल जी काही न्यूज आलेली आहे त्या न्यूज बद्दल संपूर्ण माहिती. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकतात, या ठिकाणी तुम्हाला मी स्क्रीनवरती डायरेक्ट प्रूफ सकट दाखवतोय. बघा की, अ, जे काही न्यूज आलेली आहे आजची न्यूज, त्या न्यूजनुसार तुम्हाला मी आज संपूर्ण माहिती देत आहे. बघा, या अदिती तटकरे आहेत ज्यांनी ही संपूर्ण माहिती दिलेली आहे आणि या ठिकाणी तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजना, लाडक्या बहिणीसाठी खुश खबर, एकवीसशे रुपयांचा हप्ता कधी मिळणार असं महिला बोलतायत आणि मंत्री अदिती तटकरे यांनी याबद्दल माहिती दिलेली आहे. हे तुम्ही या ठिकाणी बघू शकतात. तुम्हाला मी आधीच सांगितलं की आज आपण संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आहेत. या ठिकाणी बघू शकता ती डेट वाईज पण दिलेलं आहे, कोणता पेपर आहे, या ठिकाणी सर्व काही आहे. चला आता ही न्यूज आपण आपल्या स्क्रीनवरती पाहूया. तर बघा लाडक्या बहिणींनो, मी तुम्हाला आधीच सांगितलं तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची या न्यूज आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लक्षात घ्या, जुलैपासून ही योजना सुरू झाली, आतापर्यंत डिसेंबर ते जुलै यामध्ये महिलांना जवळपास नऊ हजार रुपये वाटले गेलेत. म्हणजे तुम्ही जर बघू शकतात या ठिकाणी पंधराशे रुपये प्रति महिनाप्रमाणे महिलांना पैसे दिले गेलेत. जवळपास डिसेंबरचा हप्ता महिलांना आतापर्यंत दिला गेला आहे.
आपण गोष्ट करणार आहोत तीन हजार रुपये, आपण गोष्ट करणार आहोत दहा हजार पाचशे रुपयांचं. हे कोणाला मिळणार, काय मिळणार याबद्दल सुद्धा मी तुम्हाला माहिती देणार आहे. सर्वात आधी तुम्हाला एक काम करायचं आहे, जे काही आज न्यूजमध्ये माहिती आली आहे, महत्त्वाची अपडेट आहे, ते सर्व काही आपण बघून घेऊया. बघा, लाडकी बहीण योजना महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना अंमलात आणली आणि या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये दिले जातात. आता काय म्हटलेलं बघा, तर दरम्यान या रकमेत वाढ करून ती एकवीसशे रुपये करण्याचे आश्वासन महायुती सरकारकडून देण्यात आले होते. मात्र अद्याप ही रक्कम वाढवण्यात आली नाही. डिसेंबरमध्ये पंधराशे रुपयांचाच हप्ता महिलांना दिला जात आहे. म्हणजे डिसेंबरपर्यंत महिलांना किती रुपये मिळाले तर पंधराशे रुपयेच मिळालेले आहेत. लाडकी बहीण योजना डिसेंबर महिन्याचा हप्ता जमा झाला आहे. आता जानेवारीचा महिन्याचा हप्ता संक्रांती आधी देणार असल्याचे सांगण्यात येत आहे. म्हणजे तुम्हाला मी बघित सांगितलं की मकर संक्रांतीच्या अगोदर तुमच्या खात्यामध्ये काय होणार आहे, पैसे जमा होणार आहे. त्यानंतर मार्च महिन्यापासून लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये मिळू शकतात. म्हणजे एकंदरीत आर्थिक वर्षानंतर महिलांना एकवीसशे रुपये मिळू शकतात. मार्च महिन्यात अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर महिलांना पैसे दिले जाणार असल्याची माहिती मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितली आहे. म्हणजे एकंदरीत एकवीसशे रुपये जे तुम्हाला मिळणार आहेत, आता यांचं फायनल झालेलं आहे. मार्च महिन्यापासून तुम्हाला मिळायला सुरुवात होईल. परंतु तुम्हाला याच्या अगोदर आपले जे काही पंधराशे रुपये प्रति महिना आहे ते चालूच राहणार आहे. चला पुढे बघूया नेमकं काय माहिती दिलेली आहे समोर. तर बघा, लाडकी बहीण योजनेत नव्याने बारा लाख महिलांचा समावेश करण्यात आला आहे. म्हणजे नवीन जवळपास बारा लाख महिला या योजनेमध्ये सहभागी झालेल्या आहेत. ज्या महिलांना आतापर्यंत एकही हप्ता मिळालेला नाही त्यांना रजिस्ट्रेशन केलेल्या महिन्यापासून पैसे मिळणार असल्याचे सांगितले आहे. म्हणजे जर तुम्ही आज म्हणजे जानेवारी महिन्यामध्ये जर तुम्ही रजिस्ट्रेशन केलात तर तुम्हाला जानेवारी महिन्यापासून हप्ता मिळायला सुरुवात होईल. म्हणजे मागचं मिळणार नाही, लक्षात घ्या. यासाठी याबाबत कोणतीही अधिकृत आता माहिती समोर आली नाही, पण हे अदिती तटकरे यांनी माहिती दिलेली आहे. पुढे काय म्हटलंय ते बघूया. बघा या ठिकाणी काय म्हटलंय, लाडकी बहीण योजनेत ज्या महिलांचे आधार कार्ड बँक अकाउंटला लिंक असेल त्यांनाच पैसे मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला काहीही करून आधार कार्ड जो आपला आहे, आधार कार्ड प्लस बँक यांचा लिंक तुम्हाला करायचंच आहे. जर तुम्ही लिंक केलं नसेल तर तुम्हाला एकही रुपया मिळणार नाही. जर तुमचे बँक अकाउंट लिंक नसेल तर तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत.
तसेच महिलांच्या अर्जांची पुन्हा तपासणी केली जाणार आहे. ज्या महिलांची खोटी माहिती भरून अर्ज केलेत त्यांना योजनेचा लाभ मिळणार नसल्याचेही सांगितले आहे. म्हणजे तुम्ही जी काही माहिती दिलेली आहे ती माहिती ॲक्युरेट पाहिजे तरच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. लक्षात घ्या, पंधराशे रुपये जरी मिळत असेल तरी पण लाडक्या बहिणींसाठी खूप मोठा आधार आहे, कारण प्रत्येक महिन्याला तुम्हाला पंधराशे रुपये दिलं जात होतं. नोव्हेंबर ते डिसेंबर पर्यंत डिसेंबर पर्यंत दिलं गेलं आहे, पण पैसे कोणाला मिळालेले नाही, ज्यांचा Aadhaar card Aadhaar card okay Aadhaar card plus तुमचं बँक यांचं जर लिंक नसेल तर तुम्हाला पैसे मिळालेले नाही, आणि लिंक असेल तर काहीच प्रॉब्लेम नाहीये. ठीक आहे, तुम्हाला आतापर्यंत पैसे मिळालेले असतील. आता आपण जी गोष्ट करणार आहोत ती गोष्ट आहे आपली तीन हजार रुपये प्लस दहा हजार पाचशे रुपये कोणाला मिळणार आहे. याच्यासाठी आपण शेवटपर्यंत मी तुम्हाला सांगितलं की आज भेटणार आहे. तर बघा, तीन हजार रुपये अशा महिलांना मिळणार आहेत. आता चालू आहे संक्रांतीचा सण आहे, संक्रांतीचा सण आहे आणि या सणानिमित्त महिलांना जानेवारी तसेच फेब्रुवारी जानेवारी तसेच फेब्रुवारी असे मिळून तीन हजार रुपये देण्याचं नियोजन चालू आहे. कारण एकवीसशे रुपये जे आहेत ते कधीपासून मिळायला सुरुवात होणार आहे तुम्हाला मी सांगितलं, मार्च महिन्यापासून सुरुवात होणार आहे. पण त्याच्या अगोदर हे जे काही तीन हजार रुपये आहे जानेवारी आणि फेब्रुवारीचे एकत्रित देण्याचं नियोजन चालू आहे. त्याच्यानंतर ज्या महिलांनी अगोदर फॉर्म भरला होता, साधारणपणे अगोदर फॉर्म भरला होता, कधी भरला होता अगोदर फॉर्म, तर बघा ज्या महिलांनी अगोदरच फॉर्म भरला होता कधी, तुम्हाला सगळ्यांना असं माहिती आहे, ज्या महिलांनी ऑक्टोबरमध्ये फॉर्म भरला होता किंवा त्याच्या अगोदर जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरला होता आणि अशा महिलांना कागदपत्रांमुळे कागदपत्रांमुळे किंवा बँक जे तुमचं आधार कार्ड आहे ते आधार कार्ड बँकला लिंक नसल्यामुळे तुम्हाला एकही रुपया मिळालेला नाही. अशा पण महिला आहेत ज्यांनी फॉर्म अगोदर भरला परंतु आधार कार्ड बँकला लिंक नसल्यामुळे त्यांच्या अकाउंटला पैसे आले नाहीत. अशा महिलांना सर्व एकत्रित सात ते आठ हप्ते म्हणजे एकंदरीत नऊ हजार रुपये तुम्हाला डिसेंबर पर्यंतचे आणि जानेवारीचे पंधराशे रुपये असे जवळपास दहा हजार पाचशे रुपये महिलांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. हा एकाने सर्वात मोठी अपडेट, दहा हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
अशा पद्धतीने हे दहा हजार पाचशे रुपये तुम्हाला मिळणार आहे आणि सोबत काही महिलांना तीन हजार रुपये मिळणार आहे. पण ज्या महिला आज म्हणजे नवीन नोंदणी करतील त्या महिलांना त्याच महिन्यापासून पैसे मिळायला सुरुवात होईल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, इम्पॉर्टंट व्हिडिओ होता, लाडकी बहीण योजना संदर्भात महत्त्वाची अपडेट होती, तर आपल्या महिलांमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करत चला, जेणेकरून आम्हाला देखील एक प्रेरणा भेटते आणि तुमच्यासाठी आम्ही नवीन नवीन व्हिडिओ घेऊनच येणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबायची वेळ आलेली आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत सर्व माझ्या लाडक्या बहिणींना माझा नमस्कार.